नमस्कार मंडळी आपल्या मनोज बुंदे ब्लॉग्स या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत पालघर जिल्ह्यातील सावरे मनोर या ठिकाणी एका महिलेचं आणि तिच्या मुलीची हत्या करण्यात आली होती या संदर्भात तिचे खुनीचे आहेत ते पकडले गेलेले आहेत पालघरचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी पत्रकार परिषद घेऊन याविषयी सविस्तर माहिती दिली आहे काय म्हणाले बाळासाहेब पाटील ऐकूया आज मी प्रेस कॉन्फरन्स महत्वाच्या विषया संदर्भातील आहे आपण पाहिलं असेल की गेल्या काही दिवसामध्ये असे टोटल मर्डर झालेले आहे की ज्याचे खऱ्या अर्थाने मानवतेला काळमो या गोष्टी आहेत आणि ज्याचा वर्णन ऐकल्यानंतर आपल्या अंगावर एकदम शहरे येतील अशी परिस्थिती आहे म्हणजे माणूस असा स्वरूपाच्या काही गोष्टी करू शकतो त्याच्यावर खरोखरच विश्वास बसत नाही त्याचं कारण असं आहे की दोन मर्डर केस मध्ये एकूण पाच लोकांचं जीवन एका मर्डर मध्ये वाड्याला झालेली घटना आहे आणि एका मर्डरमध्ये दोन लोक त्यामध्ये दीड वर्षाच्या मुलीचा मी वाड्या आपले संदर्भात जी घटना आहे त्या संदर्भात सांगतो आणि त्यानंतर बाळा या बाबतीमध्ये येतो काही पेपरमध्ये या बाबतीमध्ये बातम्या थोड्याफार प्रमाणात आलेल्या होत्या परंतु एकत्रितपणे माहिती द्यावी म्हणून आम्ही ते आरोपी यायची वाट बघत होतो आरोपी आलेले आहेत त्यांना उत्तर प्रदेशमधून आणलेल्या आहेत त्या आरोपीला आणि या मनोणमधल्या केसमध्ये सुद्धा आरोपी आपल्याकडे आहे म्हणून जी घटना आहे ती तीस तारखेची आहे प्रत्यक्ष घटना घडली तीस तारखेला ही घटना सावरे वाणीपाडा या ठिकाणची आहे अत्यंत असं जायला नाहीये अशी परिस्थिती आहे त्या डोंगरा तर त्या ठिकाणी एक महिलेची बॉडी अशा माहिती दिली त्यानंतर आमचे त्या ठिकाणी वरिष्ठ अधिकारी सर्व पुसले आणि त्याची पाहणी केली असता महिलेच्या कमरेला एक प्लॅस्टिकची पिशवी बांधलेली होती त्याच्यामध्ये दगड होते प्रेत पाण्यामध्येच राहावं यासाठी हे सगळं केलं होतं परंतु प्रेत बॉडी मोठी फुगल्यामुळे ते वर आलं आणि त्याच्यामध्ये ओपन झाले त्यानंतर शोध घेतला असता त्याच ठिकाणी राहणारी महिला ही सुष्मिता प्रवीण तावरे ही बावीस वर्षाची महिला होती ही सावरेपाडा सावरे पाणीपाडा या ठिकाणी राहणारी महिला आहे या बाबतीमध्ये मनोर पोलीस स्टेशनला दोनशे शहात्तर बाबतीत चोवीस या भारतीय न्यायसंहितेच्या कलम एकशे तीन एक प्रमाणे दोनशे अडतीस प्रमाणे गुन्हा त्या ठिकाणी मनोरला दाखल करण्यात आला यामध्ये अधिक तपास केल्यानंतर अशी माहिती समोर आली ही जी महिला आहे ती तिच्या तिचं त्या जिचं ज्या ठिकाणी लग्न झालं होतं त्या व्यक्तीचं पाचव्यांदा लग्न झालेलं आहे ती पाचवी बायको होती आणि त्याच्या आधीची एक बायको त्याची औषध घेऊन गेलेली होती दुसऱ्या तिन्ही बायका सोडलेल्या आहेत त्याने त्यापैकी दोन नंबरच्या बायकोचा एक मुलगा आहे चौदा वर्षाचा मुलगा तो त्या घरीच राहतो त्या घरामध्ये मैताची ननंद राहते आणि मैताचा धीर सुद्धा राहतो हे ननंद धीर जो आहे तो संदीप रामजी डावरे हा पस्तीस वर्षाचा व्यक्ती आहे आणि ननंद जे आहे ते सुमन उर्फ सकू सकू करपड ही अठ्ठेचाळीस वर्षाची महिला आहे ती घरीच राहते त्याच्या आणि तिचा नवरा जो आहे तो एकोणतीस तारखेला म्हणजे घटनेच्या आदल्या दिवशी हा होता त्यामुळे तो गेल्यानंतर दुसऱ्या दिवशी झालेली घटना आहे अशी आहे की या त्यांच्या घरामध्ये नलन आणि हा वीर जो आहे त्यांच्याबरोबर ह्या महिलेचे सतत खटके उडत होते सतत पाडण होत होती आणि संपूर्ण घरामध्ये हिच्यामुळे शांतता निर्माण झाली होती अशा स्वरूपाची या दोघांची धारणा झाली होती आणि जमीनच्या संदर्भात सुद्धा जागा आहे या बाबतीमध्ये सुद्धा संपूर्ण हा होता म्हणजे जो संदीप रामजी टावडे हा घरातील मुख्य करता करणारा माणूस होता परंतु हा जो हिचा नवरा होता तो अतिशय वाईट सरकारीचा होता पाच पाच लग्न केलेले होते त्यांनी आणि सगळ्या गोष्टी तोच त्रासदायक ठरायचा आणि त्याला ही साथ देत होती ही माझी महिला साथ होती जेव्हा लग्न ऑफिशियल झाले नव्हतं मग ते राहायचे तिथे त्याबरोबर आणि त्या तसं मुलगा पण झाला त्याला दीड वर्षाचं मुलगा होती एक दीड वर्षाची मुलगी मुलगी आहे ना मुलगी मुलगी आहे दीड वर्षाची मुलगी झाली तर या अशा परिस्थितीमध्ये दररोजचे कटके उडत असताना हा निघून गेल्यानंतर त्यांनी त्याच्या बायकोला गळा आवडून ओंडीने गळा आवडून तिला ठार मारलं त्यानंतर तिचं प्रेम पाण्यामध्येच राहावं म्हणून त्याच्या एका प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये दगड भरले म्हणजे दगड बांधले पिशवीला बांधून किती चक्कर बाजूने बांधून घेतले आणि ते प्रेत खाली टाकण्याचा ता प्रयत्न केला नंतर दीड वर्षाच्या मुलीलाही गळावर मारून टाकलं आणि तिलाही प्लॅस्टिकच्या पिशवीवर दगड टाकून खाली त्याच डोहामध्ये टाकून दिलं तो एक ओढा आहे ओहळ आहे त्याचा तो पाणी जिथं पडतं जो खट्टा निर्माण होतो त्या ठिकाणी ते टाकलेले बॉडी आहे तर अशा प्रकारे हे साधारणतः तुम्ही घटना या आमच्या अधिकाऱ्यांनी अडिशनल एस पी तिथले डीवायएसपी पालघर आणि पी आय मनो सर्वांनी त्या सगळ्यांनी इंट्रोगेशन करू त्या घटनेच्या खरी पार्श्वभूमी काय शोधून काढली आणि याच्यामध्ये मृत्यूचं का त्या मर्डरचं कारण काय आहे मोटिव्ह काय या संदर्भात सुद्धा माहिती त्यांना मिळालेली आहे के आणि त्यानंतर त्याच्या अधिक इंट्रोगेशन केल्यानंतर त्या मुलीचं मृतदेह कुठे आहे या संदर्भात चौकशी केल्यानंतर मृतदेह सुद्धा ते पाण्यातून बाहेर काढण्यामध्ये यश मिळालेलं आहे अशा प्रकारचं हे संपूर्ण केस डिटेक्ट झालेले याच्यामध्ये तिसरा एक व्यक्ती आहे की ज्यांनी गावामध्ये टाकण्यासाठी किंवा दगड बनण्यासाठी संपूर्ण मदत केलेली आहे तो त्या गावचाच माणूस आहे त्याचं नाव आहे रामा सावरे। या ठिकाणी तो राहतो त्याला त्यांनी बोलून घेतलं आणि ह्या सगळ्या गोष्टी अं त्याच्या मदतीने त्या केलेल्या आहेत तिघांनाही या बाबतीमध्ये अटक करण्यात आलेली आहे तिच्या चारित्राव सुद्धा याचा संशय होता जे मैत आहे त्याच्या चारित्राव सुद्धा हे जे धीर आणि ननंद आहेत याचा संशय होता या सगळ्या गोष्टीमुळे एकत्रित त्याचा परिणाम म्हणून त्यांनी ते मर्डर केलेलं आहे असं आतापर्यंतच्या तपासावर निष्पन्न झालेला आहे त्याचा तपास प्रभारी अधिकारी बयस म्हणून हे सध्या करत आहे